नमस्कार बहिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजना जशी हिट झाली आणि आता महिलांना मोबाईल गिफ्ट करण्याची नवीन योजना दिवाळीच्या निमित्ताने सुरू झाली आहे. आणि आता या योजनेत कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे आणि अर्ज कसा करायचा, कधी करायचा याची माहिती आपण घेणार आहोत. या योजनेची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यात झाली आहे. तिथले पालकमंत्री उदय सामंत यांनी सप्टेंबर महिन्यात 2400 महिलांना मोबाईल गिफ्ट केले. हे मोबाईल विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना देण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या कामात मदत होईल. या योजनेचा विस्तार सध्या तर 34 जिल्ह्यांमध्ये आणि 351 तालुक्यांमध्ये होणार आहे. उमेद महाराष्ट्र राज्य जीवन ज्योत योजना म्हणजेच ग्रामीण स्तरावर महिला सक्षम करण्यासाठी ही एक मोठी योजना आहे. या योजनेत महिलांना बचत गटांच्या माध्यमातून उद्योगधंदे उभारण्यासाठी मदत मिळणार आहे. बचत गटांच्या महिलांना मोबाईल देण्याचा हा निर्णय रत्नागिरीमध्ये घेतला गेला आहे आणि आता तो संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या योजनेसाठी कोणताही अर्ज करायची गरज नाही. तुमचं नाव जर आधीच शासनाच्या रेकॉर्डमध्ये असेल आणि तुम्ही गटात ॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या योजनेची माहिती तुमच्या गावातील महिला गटांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण जेव्हा तुमच्या जिल्ह्यात ही योजना लागू होईल तेव्हा तुम्हाला याचा लाभ घेता आला पाहिजे. तुम्हाला जर अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.